नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघत आहोत की कांद्याला आपण एक खताचा डोस देतोय. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. बियाचा कांदा आपण इथं लावलेला आहे, एक 2 एकरचा कांदा आहे. तर त्याला आपण एक खताचा डोस देतो. आज जवळजवळ आपला 35 ते 40 दिवसाचा कांदा झालेला आहे. चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे. तर कुठलंही पीक 20 ते 25 दिवसानंतर किंवा 30 दिवसानंतर आपल्याला एक खताचा डोस द्यावा लागतो, किंवा याच्या आधी जर आपण बेसल डोस दिलेला असेल लागवडीपूर्वी तर काही हरकत नाही. पण आपण एक पिकाची जोमाने वाढ होण्यासाठी कुठलंही पीक असो 30 ते 35 दिवसानंतर एक त्याला खताचा डोस केला पाहिजे. त्यामध्ये आपले मिश्र खत असेल, युरिया असेल किंवा NPK स्वरूपातलं कुठलंही खत असेल तर आपण देऊ शकतो. याने काय होतं की आपलं पीक हे वाढीच्या अवस्थेमध्ये असतं किंवा जोमाने वाढ होण्यासाठी आपण हे मिश्र खतांचा डोस द्यावा लागतो. आज आपण इथं वापरत आहोत 3-19-19 दाणेदार फॉर्ममधला आणि त्यासोबत एक युरिया घेतो आहे. तर मित्रांनो 2 एकरला आपण 2 3-19च्या बॅगेला एक युरियाची बॅग वापरलेली आहे. तर जवळजवळ आपले 4-5 गोण्या इथं 2 एकराला लागत आहेत. तर कुठल्याही पिकाला खत द्यायचं असेल तर आपण मिश्र स्वरूपातलं खत असेल किंवा NPK स्वरूपातलं कुठलंही खत आपलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे जोमाने वाढ होईल. त्यासाठीच आपण हे खताचा डोस देतो आहे. तर मित्रांनो 19-19 किंवा युरिया आपण इथं वापरत आहोत. तर या खताचा असा फायदा आहे, आता जर पाहिलं तुम्ही तर हे खत जलद विरघडणार आहे. म्हणजे जलद आपण कुठल्याही पिकाला खत देतो त्यावेळेस की नाही कधीही जमिनीत पुरेसा ओलावा पाहिजे, त्यानंतरच आपण खताची मात्रा द्यायला पाहिजे. कारण की जमिनीत ओलावा असला तर लागलीच हे खतं आपल्या पिकाला लागतात, आपली पिकं जोमाने वाढ करायला लागतात. म्हणून देताना खताचा डोस देताना कधीही जमिनीमध्ये ओलावा असायला पाहिजे, किंवा तुम्ही खतं टाकण्याच्या आधी 1-2 तास आपण जमीन ओली करू शकतो किंवा टाकल्यानंतर अर्ध्या एक तासाने आपण पाणी सोडू शकतो. अशी जर पद्धत अवलंबली मित्रांनो तर आपल्याला या खताचा रिझल्टही चांगल्या प्रकारे मिळतो आणि आपलं पीक चांगल्या प्रकारे ग्रीप इथं घेऊ शकतं. तुम्ही जर पाहिलं तर हे खत इतकं जलद गतीने विरघळतं आहे की आपण मागे टाकलं तर दुसऱ्या सरीमध्ये जाईपर्यंत ते विरघळतं आहे, म्हणजे इतकं जलद ते काम करतं. म्हणजे जमिनीमध्ये जर ओलावा असला तर आपलं खत हे जवळजवळ 90 ते 100% हमखास पिकाला लागतं. जर आपण कोरड्यामध्ये दिलं तर हे खत काही दिवसांनी किंवा काही खताचं जो युरिया असेल आपला त्याचं इव्हॅपोरेशन होऊन किंवा ते उडून जाऊ शकतं. म्हणून कधीही जमिनीमध्ये आपल्याला किंवा पिकाला खतं द्यायचे असेल तर जमिनीमध्ये पुरेसा ओलावा असायला पाहिजे, त्यानंतरच आपण खतांचा डोस टाकायला पाहिजे. तर मित्रांनो असं जर नियोजन केलं तर प्रत्येक शेतकऱ्यानं जर असं नियोजन केलं की जमिनीमध्ये पुरेसा ओलावा पाहिजे त्यानंतरच खतं टाकायचे, कारण की जे खत आपल्या पिकाला व्यवस्थितपणे लागेल आणि लवकरात लवकर पिकाची ग्रीप आणि वाढ जोमाने होईल. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.